फेशियलचे किती प्रकार असतात आणि फेशियल केल्यामुळे चेहऱ्यावर काय फरक पडतो?
फेशियलचे प्रकार तसे भरपूर आहेत. ऍडव्हान्स मध्ये फेशियल येतात, बेसिक मध्ये फेशियल येतात. स्टार्ट बघायला गेलं तर एक आयुर्वेदिक आणि बाकीचे दुसरे, त्यामध्ये फेशियलचे भरपूर प्रकार येतात. पण फ्रूट फेशियल हे रेग्युलर चालणारं फेशियल आहे की जे तुमचं अख्खी स्किन मेंटेन करतं आणि त्यात तुम्हाला एक अर्धा तासाचा मसाज येतो. त्या मसाजमुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि नॅचरली चेहऱ्यावर ग्लो येतो. फेशियलमध्ये आता मशिनरीमध्ये हायड्रा फेशियल, गॅल्व्हॅनिक फेशियल, अजून बरेच हाय फ्रिक्वेन्सी फेशियल, हे भरपूर फेशियल आहेत. पण तुमच्या स्किन वाईज ते टाईप बनतात आणि तसं तुम्हाला ते दिले जातात. आता हायड्रा फेशियल मध्ये पिगमेंटेशन, I circle, बरेच प्रॉब्लेम्स आहेत, ते त्या हायड्रामध्ये तुमचे सॉल्व्ह होऊन जातात. आणि तुम्हाला हायड्रा म्हणजे ऑक्सिजन लेवलला ते काम करतं तुमच्या चेहऱ्यावरती. पण बेसिक फेशियल हे जर तुम्ही रेग्युलर ठेवलं तर स्किनसाठी तो कायमचा ग्लो होऊन जातो. मग मध्ये आधी तुम्ही जर एक तीन चार महिने नाही केलं तरी तुमचा ग्लो तो टिकून जातो. हा फायदा फक्त रेग्युलर फेशियल केल्यामुळेच होतो. हा, जर तुम्ही गॅप ठेवला कुठल्याही गोष्टीमध्ये आणि तुम्ही टॅन उन्हात वगैरे भरपूर फिरलात आणि तुमची स्किन टॅन झाली तर टॅन हा लगेच निघत नाही, त्यासाठी तुम्हाला परत कंटिन्यू करावं लागतं. त्यामुळे जर तुम्ही रेग्युलर फेशियल ठेवलं दर मंथली तर तुमची स्किन कायमस्वरूपी मेंटेन राहते आणि मेंटेन राहिल्यामुळे तुम्हाला पुढचे प्रॉब्लेम येत नाही. तर माझं एवढं म्हणणं आहे की फेशियल मध्ये प्रकार भरपूर आहेत, पण त्याचे स्किन टाईप ते प्रकार आम्ही सांगू शकतो. आता लग्नात गोल्ड येतं, डायमंड येतं, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे फेशियल येतात. पण जर एखाद्या मुलीने जर घरगुतीच उपाय करून तिची स्किन मेंटेन ठेवली तर तिने डायरेक्ट फक्त ब्रायडल म्हणून लग्नाच्या आधी आली आणि माझी स्किन छान आहे तर मी काय करू, तर आम्ही तिला सिम्पल फेशियल करायचं पण सजेस्ट करू शकतो. तिच्यासाठी काही मशीनरी ट्रीटमेंटची गरज नाही किंवा काय नाही. एक तिचा बेसिक लेवलला स्किन टोन चांगला करायचा आणि ती ब्राईड म्हणून ओके होऊ शकते. पण एखादीची स्किन खूपच खराब आहे तर तिने लग्नाच्या आधी जर तीन चार महिने सेटिंग घेतलं तर तिची बेसिक लेवलला स्किन मेंटेन होऊ शकते आणि मग तिचा मेकअप त्यावर छान बसू शकतो. ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, त्या त्यांनी कव्हर केल्या पाहिजे.
अ, सहसा मुलींना किंवा लेडीजला काय वाटतं की कोणता फंक्शन असेल तरच फेशियल करायचं. तो तुम्हाला काय वाटतं, हे बरोबर आहे का नॉर्मली तुम्ही म्हटल्यासारखं नेहमी करायला?
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. फक्त तुम्ही फेशियल करायला जेव्हा येता आणि तुम्ही म्हणता की आता माझं फंक्शन आहे मग मी आधी किती दिवस करू, हा जर तुम्ही महिनाभर आधी आला तर आमची गॅरंटी की आम्ही तुमची स्किन महिन्यात कव्हर करू शकतो. जर तुम्ही पंधरा पंधरा दिवसाला केलं तर तर पॉलिश येईल, सगळं येईल, ब्लीच येईल, बऱ्याच गोष्टी येईल, टॅन काढू आम्ही, डिटॅन करू, सगळं करू. पण जर तुम्ही अचानक आलात आणि जर तुमची स्किन कधी खूप डीपली टॅन असेल, जर नाही कव्हर झाली तर तुमचा मेकअप हा त्यावर जितका व्यवस्थित बसायला तेवढा बसू शकत नाही. पण हे जर तुम्ही रेग्युलर घरगुती काळजी घेऊन जर पार्लरला जाऊन रेग्युलर फेशियल करत असाल तर तुमचा स्किनचा टोन हा वेगळ्या शाईन मध्ये जातो आणि त्याच्यावर मेकअप केला तो जास्त ग्लो करतो.
त्यामुळे रेग्युलर करणं सगळ्यात बेस्ट आहे. कुठलीच घर घरी तुम्ही रेग्युलर आहार व्यवस्थित घ्या, तुम्हाला त्याचा ग्लो येणारच आहे. सात्विक आहार घ्या, तुम्हाला त्याचा ग्लो येणार. तसंच पार्लरला जाऊन जर हे रेग्युलर ठेवलं तर तुमचा ग्लो हा येणार आणि येणारच आहे. फक्त तुम्ही केमिकल किती वापरताय आणि विदाऊट केमिकल किती प्रोसेस करताय ह्यावर डिपेंड करतं.